मुघलांचं आक्रमण आदिलशाहीवरती ज्यावेळेस झालं तर छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतः कवी कलशाला फौज घेऊन आदिलशाहीच्या मदतीसाठी धाडलेलं आहे की तुम्ही जाऊन मोगलांचा प्रतिकार करा आणि आदिलशाहीला वाचवा. म्हणजे हे तेच sambhaji maharaj आहेत ज्यांच्या वडिलांनी त्या आदिलशाही विरुद्ध संघर्ष केलेला आहे. स्वराज्य स्थापनेच्या प्रारंभीचा काळ जर आपण पाहिला, कुतुबशहाला मदत केली आहे. आणि यात नवीन एक बाजू मला सांगायची आहे की या कुतुबशहानं आदिलशहाला एक पत्र लिहिलेलं आहे जे फार सर्वस्वत आहे की त्या पत्रामध्ये तो असं म्हणतो की कुतुबशाह आदिलशहाला म्हणतो की इकडून मी सध्या गुलबर्गेला आहे, त्या पत्रामध्ये तो म्हणतो तुम्ही गुलबर्गेला आहे, तुम्ही तिकडून विजापूरहून या आणि संभाजीराजे सुद्धा इकडून येतील, आपण तिघं एकत्र येऊयात आणि तिघं एकत्र येऊन ह्या मोगलांना आपण पराभूत करूयात आणि आपली जी दक्षिणेतील आपली काय म्हणतो दक्षिणेतील जी आपली सत्ता आहे ना ती साबूत राखूयात, ती आपण कमकुवत नाही करायला पाहिजे, आपण ती मजबूत ठेवली पाहिजे. असं कुतुबशाह आदिलशहाला सांगतोय की आपण तिघांनी एकत्र येऊन मोगलांचा प्रतिकार केलेला पाहिजे. आणि याच कुतुबशाहीशी आणि आदिलशहाशी संभाजी महाराजांनी मित्राचे संबंध जसे शिवाजी महाराजांच्या शेवटच्या काळामध्ये तेच ठेवलेले आहेत आणि शेवटपर्यंत आदिलशाही वाचवण्यासाठी आणि कुतुबशाही वाचवण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी प्रयत्न केलेले आहेत. ही जी बाब आहे फार कमी लोकांना माहिती आहे.